नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. आपण हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्यासोबत बातचीत केलेली आहे. त्यांचंसुद्धा संभाषण जे आहे ते या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहे. त्यांनी नेमका पावसाचा अंदाज पूर्ण महिन्यामधील कशा प्रकारचा वर्तवलेला आहे, संपूर्ण जुलै महिन्यामध्ये नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा राहील हे सविस्तरपणे त्यांनी आपल्या संभाषणामध्ये सांगितलेलं आहे. तसेच राज्यामध्ये जे आहे मुसळधार पावसाची शक्यता संपूर्ण राज्यात आहे, तर नेमका हा पाऊस कोण्या भागात असेल, कशा प्रकारचा असेल हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पावसामध्ये कारण हे पावसाचं कारण कशामुळे हा पाऊस पडणार आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, कारण चक्रीवादळ हे निर्माण होणार आहे. तर ही संपूर्ण माहिती जी आहे ती सविस्तरपणे अचूकपणे आपण त्यांच्याच तोंडून त्यांच्या संभाषणातून ही ऐकून घेणार आहे. त्यासाठीच जे आहे तुम्हाला या चॅनलसोबत जुळलेलं राहायचं आहे. हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जी अपडेट राहील या जुलै महिन्यामधील जुलै दोन हजार चोवीसची ही तुम्हाला सविस्तरपणेच त्या ठिकाणी कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच न नवीन जे राहतील हवामानाचे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. या ठिकाणी जे आहे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना कॉल केला असता त्यांनी सविस्तरपणे सांगितलेलं आहे की जुलै महिन्यामध्ये पाऊस नेमका कसा राहील. त्यांच्या सांगण्यानुसार जे आहे संपूर्ण जुलै महिना हा जोरदार पावसाचा असणार आहे. पावसामध्ये कुठल्याच प्रकारचा त्या ठिकाणी खंड नसेल, पावसामध्ये कुठल्याच प्रकारचा गॅप नसेल. त्यामुळं ही संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंद वार्ता आहे, कारण की राज्यामध्ये पाऊस हा थांबणार नाही आहे, पाऊस सतत चालू राहणार आहे, भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. तर नेमका त्यांना कॉल केला असता त्यांनी काय सांगितले आहे आता आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया.
हॅलो, बोल ना.
हॅलो, नमस्कार साहेब. हा, ते चॅनलसाठी अंदाज पाहिजे होता सर हवामानाचा, आता नेमकं कसं राहील पुढे.
आता आठपासून पाऊस वाढणार आहे.
हॅलो.
सात तारखेपासून पाऊस वाढणार नाही आजपासून.
अच्छा, कोणत्या भागात राहील सर जास्त पाऊस?
आता हे पाऊस एकीकडेच नाही, आता उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात सगळीकडे पाऊस पडणार आहे.
हां हां हां.
आणि हे पाऊस चांगला जवळपास तेरा चौदा पंधरापर्यंत आहे आता दररोज वेगवेगळ्या भागात.
अच्छा, अकरापर्यंत सांगितलं होतं सर, पंधरापर्यंत वाढणार आहे का आता?
तसं तर पंचवीस तारखेपर्यंत पाऊस आहे.
अच्छा, म्हणजे मधात काही गॅप वगैरे खंड वगैरे काही नाही आहे.
एक दोन दिवस फक्त थांबल फक्त.
अच्छा अच्छा. बाकी सरळ पाऊस राहणार आहे.
हो, चांगला पाऊस राहणार. आणि तेरा ते पंचवीस जरा मुसळधार पडेल.
आणि अच्छा. आणि सर विदर्भातील
बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होईल, दोन, एक होईल सोळाला चक्रीवादळ आणि एक वीसच्या दरम्यान होईल.
हां.
आणि ते सर्व महाराष्ट्रातूनच जातील, त्याच्यामुळे पाऊस आपल्याला पडेलच.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे विदर्भामध्ये जास्त राहील का सर, पश्चिम बंगालच्या उपसागरातून येतंय तर?
हो, नाही सगळीकडेच पडणार ते, संपूर्ण महाराष्ट्रातच पाऊस पडणार.
अच्छा अच्छा. ठीक.
तर अशा प्रकारे जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी जे आहे त्यांचा नवीन हवामान अंदाज आपल्या चॅनलवरती वर्तवलेला आहे. त्यांनी आपल्याशी बोलताना सविस्तरपणे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की राज्यामध्ये जे आहे कुठल्याच प्रकारचा गॅप खंड जो आहे तो पावसाचा राहणार नाही आणि पाऊस जो आहे तो सतत या ठिकाणी पडत राहील, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता आहे. तसेच सोळा ते सतरा जुलैच्या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ निर्माण होत आहे, त्यामुळं हे चक्रीवादळ आपल्या महाराष्ट्रातून जात असल्यामुळं यामध्ये महाराष्ट्रामध्ये जोरदार अशा प्रकारचा पाऊस हा सक्रिय राहील. आणि विदर्भातच नव्हे तर विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, कोकणपट्टी, त्यानंतर मध्य महाराष्ट्र व उत्तर महाराष्ट्र सगळीकडे ही पावसाची सक्रियता असणार आहे, असे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांच्या नवीन हवामान अंदाजात वर्तवलेलं आहे. त्यांनी आपल्याशी बोलत असताना सविस्तरपणे सांगितलं की राज्यामध्ये जे आहे आता पावसाची सक्रियता वाढून जी आहे ती पंचवीस जुलैपर्यंत गेलेली आहे. म्हणजेच की राज्यामध्ये पंचवीस जुलैपर्यंत जोरदार अशा प्रकारचा पाऊस असेल. आणि त्यांनी बोलताना एक सुद्धा सांगितलं आहे की पाऊस जो राहील तो तेरा ते पंचवीसच्या दरम्यानचा, तेरा जुलै ते पंचवीस जुलैच्या दरम्यानचा हा त्या ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस त्या ठिकाणी असणार आहे, वादळी वाऱ्याचा पाऊस त्या ठिकाणी असणार आहे असे देखील त्यांनी सांगितले. तेरा तारखेपर्यंत शांततापूर्ण पाऊस संपूर्ण राज्यात बरसेल, त्याच्यानंतर मात्र मुसळधार पावसाचं स्वरूप हा पाऊस घेणार आहे असे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी आपल्या संभाषणात सांगितलेले आहे. त्यांनी आपल्याशी बोलताना सविस्तर ही माहिती दिलेली आहे. संपूर्ण राज्यामध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस होणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांना कॉल केला असता त्यांनी सविस्तरपणे या महिन्यातील पावसाचा जो अंदाज आहे तो अंदाज वर्तवलेला आहे. त्यामुळं विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा संपूर्ण भागामध्ये जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे आणि पिकांना संजीवन अशा प्रकारचे ठरणारा हा पाऊस असणार आहे. त्यामुळं हा पाऊस आपल्या पिकांसाठी अतिशय लाभदायी ठरू शकतो आणि पिकांना चांगल्या प्रकारे जोमात वाढण्यासाठी हा पाऊस मदत करेल. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांसाठी ही एक आनंद वार्ता आहे, कारण सर्व शेतकरी जे आहे सर्व शेतकऱ्यांच्या पेरण्या करून झालेल्या आहेत आणि आता पावसाची त्यांनाच पावसाची चांग सतत त्यांना गरज भासती आणि हा पाऊस आता सतत या ठिकाणी संपूर्ण महिनाभर बरसणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंद वार्ता त्या ठिकाणी आहे.
या पावसामुळेच खरंच शेतकरी त्या ठिकाणी सुखावणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जे चक्रीवादळ निर्माण होईल त्या चक्रीवादळाचा जास्तीत जास्त प्रभाव हा आपल्याला विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये बघायला मिळेल. त्यामुळे या भागात जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर हीच होती आपली जुलै महिन्यातील संपूर्ण पावसाची अपडेट. ही आपण हवामान अभ्यासक पंजाब डख यांच्या तोंडून ऐकलेली आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असंच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.